yash dayal पुन्हा एकदा चर्चेत आहे आणि यावेळी कारण cricket नाही तर गुन्हा. RCBचा बॉलर yash dayal याच्यावर अजून एक बलात्काराचा खळबळजनक आरोप झालाय आणि ही केस आधीपेक्षाही गंभीर आहे, कारण ही मुलगी आहे अल्पवयीन, अवधी 17 वर्षाची. ही घटना जयपूरमधील सांगानेर भागात घडली. पोलिसांनी पॉक्सो ॲक्ट आणि भारतीय दंड संहितेअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आरोपानुसार यश दयालने तिला 2023मध्ये पहिल्यांदा संबंध ठेवायला भाग पाडलं. मग 2025मध्ये जयपूरच्या सिटीपारामधील एका हॉटेलमध्ये पुन्हा जबरदस्ती केली गेली. ही मुलगी cricket मध्ये करिअर करायचं स्वप्न पाहत होती आणि तिच्या म्हणण्यानुसार यशने हाच वापर करून तिच्यावर मानसिक आणि शारीरिक अत्याचार केला. पोलिसांनी स्पष्ट केलंय की केस अत्यंत गंभीर आहे आणि यामध्ये लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. पण भावा, हे सगळे इथे संपत नाही. 6 जुलैला म्हणजे काही आठवड्यांपूर्वीच यश दयालवर उत्तर प्रदेशाच्या गाझियाबादमधील एक युवतीने 5 वर्षे संबंध ठेवून खोटं लग्नाचं वचन दिलं असं सांगत बलात्काराची केस केली होती. त्या प्रकरणात कोर्टाने त्याच्यावर अटकेवर तात्पुरती स्थगिती दिली, पण आता दुसरं प्रकरण समोर आल्यामुळे सगळ्या बाजूंनी चौकशीचा वेढा बसतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यश दयालकडून अजून कोणतीही प्रतिक्रिया नाही. RCB आणि BCCI दोघंही गप्प आहेत. आता प्रश्न असा की इतक्या गंभीर आरोपानंतर त्याचं cricket करिअर वाचेल का? जर हे आरोप सिद्ध झाले तर यश दयालवर केवळ कारवाईच होणार नाही, तर त्याचं नाव भारतीय cricket मधून कायमचं मिटवून टाकलं जाईल. ही गोष्ट केवळ एका खेळाडूची नाही, तर एका अल्पवयीन मुलीच्या आयुष्याची आहे आणि म्हणूनच सगळा देश या प्रकरणाकडे बघतोय, सत्य काय या प्रश्नासोबत. आता पुढचं काय होईल हे सगळं समजणार आहे पुढच्या काही दिवसात. आणि हो, या प्रकरणात पुढे काही अपडेट आलं तर मी CricZone मराठीवर सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. त्यासाठी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.